आणि असं शेतातून तोडायला खूप मजा वाटते मला तर. हे बघा, कच्चे आहेत अजून हे टोमॅटो. आणि हे टोमॅटो बघा केवढी मोठी साईज आहे. मस्त वांगी घेतली छान छान, आणि ढोबळी मिरची पण घेतली. तर हे छान वांग. हम्म. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही निघालेलो आहोत अमेरिकन लोकांच्या शेतीमध्ये. तर आम्ही ह्या नेहमीच शेतामध्ये जात असतो. स्पेका फार्म ह्या शेताचं नाव आहे. तिथे आता आम्ही पोचलेलो आहोत. घरापासून पंधरा मिनिटावरच हे फार्म आहे. तर दरवर्षी आम्ही येतो आणि इथे भाज्या घेऊन जातो. तर मी तुम्हाला दाखवेलच आता पुढे काय काय असणार आहे शेतामध्ये, काय काय होतं, तर ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही पोचलो आहे फार्ममध्ये आणि हे नेहमीच आमचं फार्म आहे, स्पेका फार्म. आम्ही इथे दरवर्षी येतो आणि श्रावणी घेवडा असतो ना, तो आम्हाला खूप आवडतो. आम्ही इथे घेऊन जातो आणि ज्या फ्रेश फ्रेश भाज्या असतात तोडायला आपल्याला इथे तुम्ही तोडू शकता आणि इथे जे शॉप आहे समोर तिथे येऊन वजन करून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर आता आम्ही तिकडे फार्ममध्ये जाणार आहे, तिकडे बघणार आहे कोणकोणत्या भाज्या आहेत. इथे समोर बघितलं तर काहीच नव्हतं, झुकिनी होती. झुकिनी तर पूर्ण सीझन निघून गेला. आता जो जो सीझन, ज्या भाज्यांचा सीझन बाकी आहे तर ते बघू आम्ही. पुढे भेंडी दिसतीये. तर आता श्रीकांत कॅरी बॅग आणायला गेले, त्याच्यामध्ये आम्हाला भाज्या घेता येतील, तर ते घेऊ आणि आता आम्ही पुढे जाऊ. मग तुम्हाला मी दाखवते शेतीमध्ये काय काय आहे ते. मॅक्स
हा, तिथं फिगचे प्लांट आहेत, आपण घ्यायचे का जाताना? पाच पाच दहा.
फिकचे? अरे वा, मग घेऊयात ना.
फिग.
चला मग घेऊयात आपण. कोणी घेऊन नाही जाणार ना?
हा, नाही नाही.
नाही, जास्त असेल तर नंतर. हा चला मग घेऊन आधी याच्यात घेऊ जाऊ, मग घेऊन येऊ.
फिग प्लांट फाय
ते ओनर आहे का?
नाही, हा ते ओनर आहे.
हां, ते ओनर आहे, त्यांचं फार्म आहे हे. तर इकडे भेंडी आहे ना?
हा ओ हा भेंडी, रॅडिश आहे पुढं.
हम्म, भेंडी आहे, ओकरा.
लसूण आहे.
हा अच्छा, लसूण आहे, लसूण आहे हा.
खूप मोठा आहे, जम्बो आहे.
हो, खूप मोठा लसूण आहे. आणि इकडे लोक दिसतील तुम्हाला. आणि इकडे रेजिना बीन्सच आहे, राईट की ना?
हा, पुढे पुढे आहेत अजून एकदम कोपऱ्यात.
अच्छा, ओके.
आपण तिकडेच जाऊयात. <laughs> मागच्या वर्षी आम्हाला रेजिना बीन्स भेटल्या नव्हत्या, कारण की त्याचा सीझन निघून गेला होता. की एक इच्छा आहे माझी की मी जेव्हा इंडिया जाईल ना, कारण की झुकिनीचं जे असं <laughs> मला झुकिनी लावायची आहे जाऊन इंडियामध्ये आणि मला खरंच करायचं आहे ते, कारण की झुकिनीचं पीक लवकर येतं आणि पंधरा दिवसातच, नाही पंचवीस तीस दिवसातच येतं आहे ना, पंचवीस
हा, आणि ते फोर्टी फाय डेज मध्ये हार्वेस्ट काढायला येतं.
हार्वेस्ट हां पण का करायला येतात, त्याच्यामुळे एक दीड महिन्यातच ते हार्वेस्टिंग करण्यासाठी येतं. त्याच्यामुळे मला ते एकदा करायचं आहे. मी बघणार आहे दादांना सांगून एकदा की आपण करूयात, बघू तिथे तिकडे गेल्यावर कसं होतंय ते. इकडे आले वांगी आहेत, वांगी छोटी वांगी आहेत, अजून आले नाही आहेत. ही टोमॅटोची बाग आहे इकडे. इथेच थांबूयात का? एक प्लांट आहे इथे, एक प्लांट घेऊयात आपण. तर हे बघा टोमॅटो, आणि ते खाली सुद्धा पडलेले आहेत, काही पिकलेले, कच्चे आहेत अजून हे टोमॅटो. आणि हे खूप मोठे होतात हा, काही पिकलेले पण आहे तिथे. पण इथे त्यांनी तार लावली आहे, नो पिक लिहिलेलं आहे, म्हणजे इथे पिक करायचं नाही आहे. म्हणजे नो पिक जिथे लिहिलेलं असेल तिथे आतमध्ये जाऊन तुम्ही घ्यायचं नाही आहे, कारण की ते रेडी नसणार आहे. तर आता एक प्लांट बघू आपण. इकडे बघा, हे एक प्लांट, वांगी आहेत, वांगी छोटी छोटी वांगी आहेत. तर वांग आहे इथे आणि छोटे पण वांगे आहेत आणि मोठे सुद्धा आहेत. तर हे वांग, हे बघा केवढं मोठं वांग आहे, भरताचं वांग, दोन वांगी आहेत. तर आता मी तोडून घेणार आहे ते. तर हे छान वांग अजून एक घेते मी तोडून. आणि असं शेतातून तोडायला खूप मजा वाटते मला तर. हे बघा, तर छोटे कॅप्सिकम आहे इकडे, ढ-, ढोबळी मिरची आहे. हे बघा छान छान ढोबळ्या मिरच्या आहेत, छोट्या सुद्धा आहेत. भरलेली ढोबळी मिरची करण्यासाठी मोठ्या सुद्धा आहेत आणि छोट्या सुद्धा आहेत. आपण ढोबळी मिरची पण घेऊया थोडी, ह्या छोट्या छोट्या. तर हे बघा, आणि हे दिसतंय ना तुम्हाला, हा सगळा चंदन बटवा आहे, पण मी काही घेणार नाही, आमच्या घरी पण आहे ऑलरेडी ते हे चंदन बटव्याचं झाड. हे तोडायला मजा येते. श्रीकांत आतमध्ये गाडीमध्ये, कारण की जय जानकी झोपलेत, मीच आली आहे फक्त. तर हे पूर्ण तिकडे कॅप्सिकम आहे, ढोबळी मिरची आहे आणि ही पूर्ण लाईन आहे, त्याच्यामध्ये वांगी आहेत. तर इथे खाली पण लोकांनी तोडून टाकलेले आहेत अशी वांगी आणि मोठे मोठे तर खूप असतात वांगी इथे. हे बघा, लोकांनी तोडून टाकलेले आहेत काही काही. असे छोटे वांगी हवी आहेत मला, कारण की भरून करण्यासाठी. मस्त वांगी घेतली छान छान आणि ढोबळी मिरची पण घेतली थोडीशी आणि वातावरण एकदमच छान झालंय. आणि इकडे
So good uh, weather, no humidity. Yeah, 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 yeah. We like it. त्या ओळखीच्या आजीबाई आहेत, त्या ओनर आहेत.
मग पुढे जाऊयात ना रेजिना बीन्स घ्यायला.
या, वातावरण एकदमच अ, अप्रमित आहे नाही?
मस्त झालंय ना, एकदम छान झालंय. असं वाटतंय शेतात मस्त झोपून घ्यायचं. तर इथे सगळं चिली पेपर आहे, हॅबेनारो, घोस्ट पेपर आणि तळायच्या सुद्धा मिरच्या असतात ना, त्या कुठे आहेत?
पुढं पुढं
इथे समोर तिकडे दिसतंय ते पीच, पूर्ण पीच आहे आपल्या घरी जे आहे, तर ते सगळे पीच आहे इथे. ते पीचचं ऑलरेडी हार्वेस्टिंग झालेलं आहे त्यांचं. आणि ह्या इथे चिलीज आहेत, मिरच्या दाखवते तुम्हाला. तर हे बघा मिरच्या अजून छोट्या आहेत काही, पण ह्या खूप तिखट असतात. कोणतं घेतलं तुम्ही बघू?
तर ह्या घेतलेल्या हा ह्या हा याच्यात गोष्ट आता ह्या हाबेनर.
गोस्ट पेपर आहे. ओके ओके, हे पण गोस्ट आहे बघा. हे पास झालं ना?
हम्म, बस झालं. चलो निकलने का, बीच पे जाने का है, बीच.
ते समोर काय काय त्यांनी इकडे लिहिलेलं आहे. रेजिना बीन्स आम्हाला आवडीच्या त्या, yellow squash, golden beets, string beans, red beets, flat beans, zucchini सगळं इकडे आहे. जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला येता तेव्हा तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी पण भेटतात. आता रेजिना बीन्स मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आपला जो श्रावणी घेवडा असतो माझा खूप आवडीचा आहे तो, श्रीकांतला पण खूप आवडतो आणि मला पण. ते मसाला भातात आपण ते ओल्या शेंगा टाकतो ना, खूप सुंदर लागतात. तर ही बघा रेजिना बीन्स, हे बघा इथे दिसतंय ना तुम्हाला, लोकांनी तोडून नेलेले आहेत. हे बघा श्रावणी घेवडा.
या सीझन संपत आलाय. थोडंसं रेजिना बीन्स घेतलं आपण, म्हटलं की आपण जिथे मेन शॉप आहे तिथे जाऊन घेऊया. श्रीकांतने थोडं फ्लॅट बीन्स पण तोडल्या. तर घरी गेला मी दाखवेलच तुम्हाला की काय काय आम्ही घेणार आहोत. थोड्याशा ढोबळ्या मिरच्या आणि ते सगळं. पाच वाजता बंद होतं ना शॉप हे?
Five thirty. हां,
Five thirty, okay five thirty. आता अर्धा तासच राहिला आहे. मे बी ती ही सांगायला आली आहे, जी ओनर असते ती सांगते सगळ्यांना की थर्टी मिनिट्स लेफ्ट म्हणून. तर ती फिरतीये सगळीकडे, सगळ्यांना सांगते की थर्टी मिनिट्स राहिलेत, मग लोक आवरतायत पटपट. आणि जे शेतातलं घेतो ना त्या जास्त दिवस राहतात. तर शॉपमधून त्या घेतल्या ना थोड्या कमी दिवस राहतात, पण हे स्वतः तोडून घेतल्यात ना.
पेस्टिसाइड पण नाही
हम्म मोठ्या आहेत थोडी साईज बघा ती,
आहे.
बघू. हां, ही पण छान आहे, ते स्वीट असतात ते. आणि
मी पण स्वीटच आहे.
अच्छा हो ना, I didn't know that.
हो, you just don't know that.
Janaki तुला मिरची तोडायची, मिरची तोडायची. <laughs> मस्त हे छोटे छोटे वॅगन्स असतात इथे. आणि आता आम्ही फार्मच्या मेन जे एंट्रन्सला जे शॉप असतं तिथूनच आता थोडंफार शॉप बाय करणार आहोत. तर तिथे काय काय मिळतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चवळी तर पाच डॉलरला इथे सिक्स आहेत. कॉर्न, मका, लसूण बघा दीड डॉलरला एक आहे, कारण की एवढा मोठा लसूण आहे तो. आणि आलं तीन डॉलरला पर एल बी आहे. बटाटे आहे तिथे, काकडी आहे एक डॉलरला एक आहे, कॅरेट्स आहेत, दाखवते ना बटाटे तिथे. आणि इथे बॅग सुद्धा ठेवल्यात बटाट्याच्या. आणि इथे कॅन्टलूप आणि हे canary melon, I think watermelon ह्यावेळेस लावलेलेच नाही आहेत. आणि हे जे आहेत हे आम्ही घेतलेत पेपर्स बघा. आणि ही cherry peppers, long hot, sweet sweet pepper आहे, सगळे ढोबळे मिरची आहे. आणि हे झुकिनी एक डॉलरला एक एक तर आम्ही घेऊ ही. आणि टोमॅटो बघा केवढी मोठी साईज आहे, गुडनेस. आणि पीच त्यांचे, आपलं जे घरी होतं ना त्यांची साईज एकदम छोटी होती, यांची किती मोठी आहे बघा. हे एवढे मोठे पीच इकडे पण आहेत. वांग हे बघा केवढं मोठं वांग आहे. व- कांदे, इकडे सेलरी पण आहे. शेंगा पण ठेवल्यात अडीच डॉलरला. तर इथे फिग ट्री आहे ना, आम्हाला पाच डॉलरला मिळते बघा. हे आहेत रेजिना बीन्स, ह्या आहेत फ्लॅट बीन्स. इकडे आहे ढोबळी मिरची आणि जे छोटे आहेत मिरच्या त्या तिखट आहेत. इथे आहेत वांगी आणि ह्या तळायच्या मिरच्या आणि हे चंदन बटवा.